वाशिम जिल्ह्यातील मंगरुळपीर शहरात GGS English स्कूलमध्ये 14 आणि 15 जानेवारी रोजी वार्षिक स्नेहसंमेलनाचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये 200 मुलामुलींनी भाग घेतला. यावेळी त्यांनी इंग्रजी, मराठी, हिंदी आणि उर्दू भाषेत स्पीच देऊन पालकवर्गाला मंत्रमुग्ध केले.
माझ्या मते तर दैनंदिन जीवनात ज्या काही नवीन गोष्टी अनुभव शिकतो त्याला शिक्षण म्हणता येईल, पण आपण शिकलेले कोणतीही नवीन गोष्ट ती कधीही वाया जात नाही, ती कधी ना कधी कामात येते. म्हणून शिक्षणाचे फार मोठे आहे. शिक्षणाला मानवी जीवनात अनन्यसाधारण महत्व आहे. शिक्षण
जो पलक कुशाई करने का मौका दिया गया है वो है कलमे तैयबा. सामईन गिराम, कलमे तैयबा.
Glad have an opportunity to give welcome speech to make this day memorable for the whole school. Special arrangement have been made as we also invited parents with their children. There is going to be more fun. There are going to be dance and speeches, comedies, drama.
जमीन पर घर बनाया है मगर जन्नत में रहते हैं. हमारी खुश नसीबी है कि हम भारत में रहते हैं.
जो गए तेरे गेसू, जब भी देखूं मैं तुझे दिल मेरा जाता.
वाह, क्या कहने, वाह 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 वाह, बहुत अच्छे अंदाज में.
मेरी जाने गजल है, मेरी जाने गजल.
यूं बदमजा किया मुझे दावत की शाम ने, धक्कों से लाल लाल किया अजदान ने. ऐसा मिला नसीब से जोड़ी में हम नशी, डल्लिया उठा के खा गया नस्ले हराम.
विद्यार्थ्यांनी आपले कौशल्य दाखवून संधीचा लाभ घेतला. तसेच विद्यार्थ्यांनी नाना प्रकारचे देशभक्तीपर गीत सादर केले. त्याचप्रमाणे नृत्य, भाषण, नाटक व विविध प्रकारचे गायन सादर केले. 14 ते 15 जानेवारी रोजी सायंकाळी विद्यार्थ्यांनी कवी संमेलनात भाग घेऊन उत्कृष्ट कविता सादर केल्या आणि सामाजिक, राजकीय, भावनिक, पारिवारिक तसेच हास्य कविता सुद्धा यावेळी त्यांनी सादर केल्या, ज्यात प्रसिद्ध कवी नईम अख्तर खादमी आणि मुजावीर मालेगावी उपस्थित होते.
तो तुम हर चीज़ को कर सकते हो. तो इसलिए मेरी अल्लाह ताला से दुआ है और ये GGS English school है. सलीम सर, तुम्हारे और तुम्हारे सब टीचरों का मैं शुक्रिया अदा करता हूँ कि तुम मुस्तकबिल में बच्चों को कॉन्फिडेंस दे रहे हैं, ताकि ये जीवन में जिस भी राह में चलेंगे कॉन्फिडेंस है अगर इनमें. सर बोलते हैं ना कि बोलने वाले के खट्टे बेर भी बिकते हैं और भूखे के मीठे भी नहीं बिकते हैं.
जी.
है कि नहीं सही बात?
संपूर्ण कार्यक्रमाचे मुख्य आयोजक मोहम्मद सलीम सर यांच्या या कार्यक्रमात सिंहाचा वाटा होता. कार्यक्रमाला युसुफ पुंजानी, अन्सार अहमद खान, डॉक्टर सिद्धार्थ देवळे, अशोक परळीकर, शमशुद्दीन जहागीरदार उपस्थित होते. प्रतिनिधी अमोल रघुवंशी, Samajsheel News, Mangrulpir, Washim.